दोन महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर सर्वत्र शाळा सुरू झाल्या. सर्व शाळांमध्ये विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. नारायणपेठेतील रमणबाग शाळेतही विद्यार्थ्यांचं अभिनव पद्धतीने स्वागत करण्यात आलंय. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या रमणबाग शाळेत यंदा नव्याने पाचवीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं विशेष स्वागत करण्यात आलं. या मुलांना स्लाइड शोच्या माध्यमातून शाळेतून चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देऊन एक प्रकारे शाळेची ओळखच करून दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा मिनोचा यांनी यावेळी मुलांना आपली शाळा किती शिस्तीची आहे आणि त्याचा तुम्हाला कसा अभिमान वाटेल याबाबत मुलांना मार्गदर्शन केलं. काही मुलांनी आपल्या मनोगतात ही शाळा आवडल्याचं सांगितलं. सध्या लहान वयापासूनच मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली दिसतात. हे लक्षात घेता मोबाईलचे दुष्परिणाम दाखवणारे नाटक या मुलांना यावेळी दाखवून मोबाईलपासून दूर राहण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी शाळा समिती अध्यक्ष डॉक्टर शरद आगरखेडकर, शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा मिनोचा, उपमुख्याध्यापिका चारुता प्रभुदेसाई, पर्यवेक्षक जयंत टोले, पर्यवेक्षिका अंजली गोरे यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.
माझं नाव आदित्य शंकर जंगम. मी आधी नवीन मराठी शाळेत शिकत होतो आणि या शाळेत म्हणजे मला असं वाटलं की या शाळेमधून मी पुढं जाऊ शकतो, मला काहीतरी म्हणजे कुठल्या तरी क्षेत क्षेत्रात मला यश मिळू शकतो, म्हणून मी या शाळेत आलो. आणि मला नाटकाची आवड आहे, मी क्रिकेट खेळतो आणि ही शाळा खूप सुंदर आहे आणि इथले शिक्षक पण चांगले आहेत.
सध्या आपल्या घरी आजूबाजूला हेच दिसतंय ना? इंटरनेट, मोबाईल, व्हिडिओ गेम्सच्या जाळ्यात सारेच अडकले. C O C, Angry Bird, Candy Crush, मध्यंतरी आलेला आत्महत्येस प्रवृत्त करणारा ब्ल्यू व्हेल, सैरभैर होऊन पोकेमॉन शोधायला लावणारा पोकेमॉन गो आणि सध्या दिवस रात्र खेळला जाणारा पबजी. भारतात वीस करोड लोक रोज गेम खेळतायत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सारेच या गेमच्या विळख्यात अडकलेत. पण यात सर्वात जास्त झळ पोचतीये ती लहान मुलांना. सेकंदात बदलणारी रंगीत दुनिया, उत्कंठावर्धक प्रसंग यामुळे ते या व्हर्च्युअल वर्ल्डकडे आकर्षित होऊन दहा मिनिटांच्या गेममध्ये तासन तास अडकली आहेत. स्वतःभोवती आभासी जग निर्माण करून त्यातच वावरतायत. ही निष्पाप पाखरं आपलं बालपणच कुठेतरी हरवून बसली बसतीये.